आपण सगळेच कधी ना कधी काहीतरी नवीन सुरू करतो आणि तो अनुभव कसा असतो? मनात खूप उत्साह असतो, पण थोडी भीतीही असते, बरोबर ना? मग ते काहीही असो, नवीन नोकरी, एखादा छंद जोपासणं किंवा अगदी पालकत्वाची नवी भूमिका. तर आज आपण याच नवशिक्याच्या प्रवासाबद्दल बोलणार आहोत की तो अधिक चांगला कसा बनवता येईल. आणि हे वाक्य आहे ना, हेच आपल्या आजच्या चर्चेचं सार आहे. हा जो सुरुवातीचा टप्पा असतो ना, तो खूप खास असतो. तो परत कधीच येत नाही आणि म्हणूनच तो खूप मौल्यवान आहे. मग याकडे एक अडथळा म्हणून काय बघायचं? उलटं ही एक सुवर्ण संधी आहे. चला पाहूया हे कसं शक्य आहे. चला एका उदाहरणाने सुरुवात करूया. ही आहे जॅन, एकदम फिट, उत्साही आणि नुकतीच ती कॉलोराडोला शिफ्ट झाली आहे. आता तिने स्वतःला एक नवीन चॅलेंज दिलंय, डोंगर दऱ्यांमध्ये धावण्याचं. पण प्रॉब्लेम असा आहे की एका बिगिनर फ्रेंडली ग्रुपमध्ये जायला सुद्धा तिला थोडी भीती वाटतेय, मनात शंका आहेत आणि हा अनुभव आपल्यापैकी अनेकांना कधी ना कधी आलाच असेल, हो ना?
ओके, तर जॅनची गोष्ट ही फक्त तिची नाहीये, हे आपल्या सगळ्यांची गोष्ट आहे. नवीन काहीतरी सुरू करताना आपल्याला इतकं अवघड का वाटतं? मनात इतका गोंधळ, भीती, अस्वस्थता का असते? चला यामागे काय आहे ते बघूया.
सगळ्यात पहिलं म्हणजे गोंधळ. म्हणजे आपल्याला काय माहीत नाहीये हेच माहीत नसतं आणि त्यामुळे डोक्यात एक मोठं प्रश्नचिन्ह तयार होतं. मग येते स्वतःबद्दल शंका. हे मला जमेल का? मी सगळ्यांसमोर चुकलो तर? असे विचार मनात येतात आणि आपला आत्मविश्वास कमी होऊ लागतो. आणि मग येते निराशा, कारण सुरुवातीला चुका होणारच आणि प्रगती पण हळूहळूच होणार, हे अगदी स्वाभाविक आहे. पण यामुळे आपल्याला खूप फ्रस्ट्रेशन येतं. पण थांबा, नवशिके असणं म्हणजे फक्त गोंधळ, शंका आणि निराशा नाहीये. खरं तर याचे काही जबरदस्त फायदे पण आहेत. एक अशी संधी जी एकदा गेली की परत कधीच मिळत नाही. चला बघूया काय आहे हा गुप्त फायदा. याला म्हणतात न्यूबी गेन्स. सोप्या भाषेत सांगायचं तर सुरुवातीच्या काळात होणारी प्रचंड वेगाने सुधारणा. हा असा काळ असतो जिथे आपण कमी प्रयत्नात खूप जास्त शिकतो, खूप जास्त प्रगती करतो आणि हीच तर खरी संधी आहे.
हा आलेख बघा, किती स्पष्ट दिसते. सुरुवातीला म्हणजे नवशिका असताना सुधारणेचा दर किती जास्त आहे आणि जसजसं आपण पुढे जातो, मध्यम आणि तज्ज्ञ होतो, तसतसा हा वेग कमी होतो. प्रगतीसाठी जास्त मेहनत लागते. म्हणूनच सुरुवातीचा काळ इतका महत्त्वाचा आहे.
ठीक आहे, मग या सुरुवातीच्या काळात फक्त टिकून न राहता यशस्वी कसं व्हायचं? त्यासाठी पाच सोपे मार्ग आहेत. एक प्रकारचा टूलकिट समजा, जो या प्रवासात खूप उपयोगी पडेल.
तर या पाच गोष्टी आहेत. पहिलं, अदृश्य होऊ नका. दुसरं, आठवणी जपून ठेवा. तिसरं, उपलब्ध साधनांचा वापर करा. चौथं, आपल्याला शिकायचं कसं हे आठवा. आणि पाचवं, कमी गुणवत्तेचं शिक्षण टाळा. चला आता एक एक करून यावर बोलूया. पहिली टीप, अदृश्य राहण्याचा प्रयत्न करू नका. आपल्याला सवय असते, चुका होतील या भीतीने आपण मागे मागे राहतो, कोणाला काही विचारत नाही. पण असं करून आपण मदतीचा मार्गच बंद करून टाकतो. त्यामुळे पुढे या, प्रश्न विचारा, लोकांमध्ये मिसळा.
दुसरी गोष्ट, या न्यूबी गेन्सचा आनंद घ्या आणि सगळं काही लक्षात ठेवा, कारण आपण खूप पटकन विसरतो की सुरुवातीला किती अवघड वाटत होतं. त्यामुळे नोट्स काढा किंवा स्वतःचे छोटे व्हिडिओ रेकॉर्ड करा, कारण आजचा हा जो गोंधळ आहे ना, हीच उद्याची एक प्रभावी कथा बनणार आहे.
तिसरी टीप, आजकाल नवशिक्यांसाठी खूप सारी साधनं उपलब्ध आहेत. खरं तर तज्ज्ञ लोकांपेक्षा नवशिक्यांसाठीच जास्त मदत उपलब्ध असते. याचा फायदा घ्या. आणि हो, हे लक्षात ठेवा की शिकण्याची प्रक्रिया सुरुवातीला थोडी गोंधळलेली, अव्यवस्थितच असणार आहे. ती एकदम सोपी आणि सरळ नसते.
आता चौथी टीप खूप इंटरेस्टिंग आहे. आपण एखादं नवीन कौशल्य शिकत असलो तरी शिकण्याच्या बाबतीत आपण नवशिके नाही. आपल्याला आयुष्यभराचा अनुभव आहे की आपण कसं शिकतो, आपल्याला काय चालतं काय नाही हे आपल्याला माहीत आहे. त्या अनुभवाचा वापर करा.
आणि शेवटची पाचवी टीप, सक्रिय आणि निष्क्रिय शिक्षण यातला फरक ओळखा. नुसतेच व्हिडिओ बघत बसणं हे निष्क्रिय शिक्षण आहे. ते सोपं वाटतं, पण त्याने फारसं काही शिकायला मिळत नाही. या उलट प्रत्यक्ष सराव करणं, चुका करणं हे आहे सक्रिय शिक्षण. हे अवघड वाटतं, पण खरं ज्ञान आणि कौशल्य यातूनच मिळतं.
तर या सगळ्या गोष्टींमधून आपण एकच शिकतो, या सुरुवातीच्या गोंधळलेल्या टप्प्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलायला हवा.
कारण आजचा जो संघर्ष आहे ना, तोच उद्याची प्रेरणादायी कथा बनणार आहे. या अडचणी म्हणजे अपयश नाही, तर त्या आपल्या कथेचा एक महत्त्वाचा भाग आहेत.
त्यामुळे या टप्प्यातून पटकन पुढे निघून जाण्याची घाई करू नका. उलट याला एक अनोखा, समृद्ध अनुभव म्हणून जगा. त्याचा आनंद घ्या, कारण हा काळ, ही संधी परत कधीच मिळणार नाही. तर मग विचार करा, आपली नवशिकाची कथा काय असेल?